केला आणि इकडे एक फोटो आहे, एक तर तू राहशील किंवा मी राहीन. आणि इकडे मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवलंय. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही. मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडेखोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो अख्खा पक्ष. ढेकणाला कधी आव्हान नाही देत, ढेकणं अशी अंगठ्याने चिरडायची असतात. त्याच्यामुळे कोणाला तरी वाटलं की त्यालाच बोललोय, मग त्यांनी सांगितलं माझ्या नादाला लागू नका रे, तुझ्या नादाला लागण्या एवढ्या कुवतीचा तू नाहीच आहेस. आग्र्याला तिकडे घेऊन गेले आणि आग्र्याला जवळपास त्यांना मारायचंच ठरलं होतं औरंगजेबानी, पण मोठ्या शिताफीने महाराज निसटले आणि परत आल्यानंतर सर्व काही गमावलं होतं, सगळे गड गमावले होते, राज्य गमावलं होतं, खजिना होता तो गमावला होता, सैनिक गमावले होते, काही शिल्लक नव्हतं. म्हणजे पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, वडिलांचा फोटो चोरला. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा त्यांनी मर्द मुठभर असतील पण मावळ्यांना सोबत घेऊन औरंगजेबाच्या छाताड्यावरती भगवा रोवून स्वराज्य, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मग आपण हे नाही करू शकत, आपण नाही करू शकत. अरे तेव्हाची लढाई वेगळी होती, तेव्हा E D, income tax, C B I नव्हतं. सरळ तलवार घेऊन यायचे आणि जे मी म्हणतो ना, तू राहशील किंवा मी राहीन, जसा सिंहगडाच्या वेळेला तानाजी आणि तो उदयसिंग म्हणजे समोरासमोर भिडायचे, लढाई व्हायची, रक्तबंबाळ व्हायचे, कोणाचा हात कापला जायचा, कोणाची गर्दन छाटली जायची, कोणाचे पाय जायचे, तरी देखील उभं राहिलं का? चला जिंकूया. हा महाराजांनी तेव्हा सुद्धा एक आदेश दिला असेल, चला जिंकूया. का? कारण सगळं जे काही संकट आलं होतं ते संकट नेस्तनाबूत करून पुन्हा माझा पवित्र भगवा, हा हिंदू संस्कृतीचा भगवा, हा तिकडे मला रोवायलाच पाहिजे. त्या जिद्दीने महाराज परत आले आणि त्यांनी तो रोवून दाखवला, म्हणून आपण त्यांची पूजा करतो. मग इतिहासामध्ये आपली नोंद काय झाली पाहिजे? अरे नुसते नाव घेणारे होते नाही. मी तर असा विचार करतो की माझं प्रत्येक पाऊल छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब बघतायत की हा काय करतोय. शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची जबाबदारी माझ्यावरती सोपवली. शिवसेना म्हणजे नुसती यांच्यासारखा भाकड जनता पक्ष नाही, तर अन्याय जाळून टाकणारी मशाल आणि निखारा आहे तो निखारा, त्या निखाऱ्याची जबाबदारी त्यांनी माझ्यावरती सोपवलेली आहे. निखाऱ्याची जबाबदारी पेलणं हे फार मोठं काम आहे. मशाली मशाल सुद्धा हातामध्ये पेलणं हे फार मोठं काम आहे. कारण जी मशाल अन्याय जाळू शकते तीच मशाल घर सुद्धा जाळू शकते.
आणि म्हणून मी जी मशाल निशाणी निवडलेली आहे ती जाणीवपूर्वक निवडलेली आहे. ठीक आहे, आज सुद्धा माझं आव्हान आहे, तुम्ही पक्ष चोरला, चिन्ह चोरलात, सुप्रीम कोर्टामध्ये निकाल लागणार आहे उद्या, त्याची उद्या का सहा तारखेला सुनावणी आहे. आमचा न्यायदेवतेवरती विश्वास आहे, येत्या पाच दहा पन्नास वर्षामध्ये निकाल नक्की लागेल ना. आता एवढा आमचा विश्वास आहे, आमचा अंधविश्वास आहे न्यायदेवतेवरती. एक पन्नास वर्षामध्ये निकाल नक्की लागेल, पण तो निकाल लागायचा तेव्हा लागेल. मी जनतेच्या न्यायालयामध्ये निकाल मागण्यासाठी न्याय मागायला आलेलो आहे. आणि आजचं हे जे शिबिर आहे, हे शिबिर आणि तुम्ही सगळे माझे शिवसेनेचे वकील आहात. जनता आपला न्यायाधीश आहे आणि त्या न्यायाधीशाकडे जाऊन आपल्या संघटनेची, आपल्या शिवसेनेची बाजू मांडणारे तुम्ही शिवसेनेचे दूत आहात, शिवसेनेचे वकील आहात. ही जनता न्यायालयामध्ये सुनावणी आजपासून सुरू झाली आणि निवडणुकीचा निकाल लागेल तेव्हा जनतेच्या रूपाने बसलेला तिकडं तो जनता जनार्दन रूपी न्यायाधीश असेल, त्यांनी दिलेला न्याय हा आपल्या बाजूने असेल, हा मला आत्मविश्वास आहे, हा मला आत्मविश्वास आहे. बाकी कोर्टाला सुद्धा मी विनंती अनेकदा केलेली आहे, एक शेवटची विनंती करतो, नाही तर आम्ही आता नाद सोडतो. लोकशाही ही केवळ शिवसेनेची लढाई नाहीये. अपात्रतेचा निर्णय, अहो आता संपली, टर्म संपली, आता उद्या जरी त्यांना अपात्र ठरवलं तरी देखील उद्याची निवडणूक लढवू शकतात. मग आम्हाला मिळाला कुठे नाही. पण आज आम्ही तुमच्याकडे एका आशेने बघतोय की दिवसा ढवळ्या लोकशाहीचा खून करून चोर बाजार मांडणारे खुनी जर का आमच्या राज्यावरती राज्य करत असतील तर आम्ही कोर्टाकडनं अपेक्षा केल्यानंतर तिथून जर न्याय मिळायला विलंब होत असेल तर दुसरा आम्ही कोणाकडनं अपेक्षा करायची न्यायाची? मी माझ्या जनतेकडनंच करणार, कारण जनताच मग त्याला साक्षीदार आहे. जो गद्दारांनी चोर बाजार मांडलेला आहे संपूर्ण, आणि आता रेवड्या उडवत आहेत. एक तर लुटालूट प्रचंड चाललेली आहे, म्हणजे पुण्यामध्ये लुटतायत, मुंबईमध्ये लुटतायत, सगळीकडे कॉन्ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर देऊन टाकतायत आणि त्या रूपाने पैसा उभारतायत. हाच पैसा या निवडणुकीमध्ये वापरणार आणि हे कमी पडतंय म्हणून आता लाडकी बहीण असेल, आणखीन काही असेल, म्हणजे तुम्ही लाच घेऊन मतं विकत घ्यायला बघताय. महाराष्ट्र स्वाभिमानाने जगणार आहे, भिकेवरती जगणारा महाराष्ट्र नाहीये. महाराष्ट्राला पाहिजे ते हक्काचं पाहिजे. आज सुद्धा त्या माऊलीला आपण मदत केली, शेतकरी काय मागतात ते द्या, त्या माऊलीला पंधराशे रुपये द्या, तिचा मुलगा येतोय परत. ज्या घरामध्ये शेतकऱ्याने आत्महत्या केल्या, अनेक घरामध्ये बेकार तरुण आहेत, तरुण गेल्या दहा वर्षापूर्वी काय त्यांचं वय होतं, आज त्यांचं काय वय आहे, आणि त्या घरामध्ये तुम्ही त्याच्या बहिणीला, तुमच्या त्याच्या आईला पंधराशे रुपये देऊन काय सांगणार आहात?
पंधराशे रुपयामध्ये घर चालवणार आहात? मग हक्काचं द्यायचं नाही. जर तुम्ही हक्काचं मागाल तर याद राखा, मोदी मोदी आणि अब्दालीची हीच योजना आहे. आम्ही देऊ त्याच्यावरती जगा, पण हक्काचं कमवाल तर आम्ही तुमच्या मागे E D, income tax, C B I लावू. इकडे स्वाभिमानाने नाही जगायचं, ताटमानेने जगाल तर याद राखा तुरुंगात टाकू. आमच्या समोर याल तर हातामध्ये भिकेचा कटोरा घेऊन आणि खाली मान घालून यायला पाहिजे, हे तुम्हाला मंजूर आहे? आणि ह्यालाच मी म्हणतो, एक तर मी तरी राहीन, नाही तर तू तरी राहशील. अन्यायावरती वार करणार तरी राहील, नाहीतर अन्याय करणार तरी राहील. हा लढा उद्धव ठाकरेचा नाहीये, हा लढा केवळ शिवसेनेचा नाहीये, हा लढा माझ्या छत्रपतींच्या महाराष्ट्राचा आहे. दरवेळेला जे आपण सांगतो, सेनापती बापटांचा दाखला देतो, महाराष्ट्र आधार या भारताचा, तो आधार भारत आज महाराष्ट्रामध्ये शोधतोय. आणि एकदा आपण हे करून दाखवले. आज सुद्धा माझ्याकडे जे येतात, इतर राज्यातनं काही लोक येतात, ममता दिदी येऊन गेल्या, आणखीन काही लोक येऊन गेले, आणि अनेक जण येऊन सांगतात की उद्धवजी आपने देश को दिशा दिखाई. एक डिसेंबर जानेवारी पर्यंत या हुकुमशहाच्या विरुद्ध बोलण्याची कोणाची हिंमत होत नव्हती, ती महाराष्ट्राने दाखवली, म्हणून आपण हा लढा देऊ शकलो. आहे ना, ही तर आपली परंपरा आहे, अन्यायाविरुद्ध लढणं. त्याही काळामध्ये आम्ही शाळेमध्ये हे सगळं शिकलो, तुम्ही पण शिकलेला आहात. आपल्या शाळेची पुस्तकं एकच होती, धडे एकच होते, पण नुसते वाचून मार्क मिळवण्यासाठी ते धडे नव्हते, तर आयुष्यामध्ये ते संस्कार गिरवण्यासाठी म्हणून ते धडे होते. लोकमान्य टिळकांना जे म्हणतात असंतोषाचे जनक, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. मग तेच आज आम्ही म्हणतोय. त्या काळामध्ये जसे टिळक हे महाराष्ट्राचे एक मराठी माणूस देशातल्या इंग्रजांच्या विरुद्धचा असंतोषाचा जनक झाला, तसं आज ह्या मोदी शहांच्या हुकुमशाही विरुद्ध माझा महाराष्ट्र आणि माझी शिवसेना ही आजच्या हुकुमशाहीच्या विरुद्धची असं असंतोषाची जनक आहे. आणि जसं ते म्हणाले होते की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच, तसं आज सुद्धा आम्ही म्हणतोय की होय, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी राखणारच. म्हणून आम्हाला जिंकायचंय. कारण ही नुसती एवढ्या जागा पाहिजेत, तेवढ्या जागा पाहिजेत नाही, मला अख्खा महाराष्ट्र पाहिजे. मला महाराष्ट्राचा काना कोपरा हा स्वाभिमानाने उठलेला पाहिजे, पेटलेला पाहिजे. मला संपूर्ण महाराष्ट्रातल्या दऱ्याखोऱ्यांमध्ये या हुकुमशाही व्यापारी हुकुमशाहांच्या विरुद्ध एक रान किंवा वणवा पेटलेला पाहिजे. आणि ते वणवा पेटवण्याचं काम तुमच्यावरती दिलेलं आहे. आहे हिंमत तुमच्यामध्ये? करणार ती कामं?
कारण हातामध्ये तलवार आहे, ठीक आहे, पण ही तलवार जसं त्या मुनगट्टीवाराने आणली वाघ नख, अहो मुनगंटीवार नखाच्या मागे वाघ असतो ना, तेव्हा त्या वाघ नखाला अर्थ असतो. त्या वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा काढलेले आहेत की नाही हा विषय वेगळा आहे, पण त्या नखाच्या मागे शिवाजी राजा म्हणून वाघ होता, म्हणून त्या नखाला महत्व आहे. आणि त्या नखाच्या मागे जर मुनगंटीवार असेल तर पेलवतंय का ते तुम्हाला? हा, झेपते का वाघ नख आणि मुनगंटीवार? कुठेतरी काहीतरी जुळतंय. पण तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला त्याच्या गळ्याला नख लावताय, तेव्हा निवडणुकीत वाघ नख कशी असतात, ती वाघ नख ही माझ्या समोर बसलेली आहेत. ही महाराजांची वाघनख, खरी वाघनख ही महाराष्ट्राची जनता आहे. ही शिवाजी महाराजांची वाघनख म्हणजे महारा-, महाराष्ट्रातली जनता आहे. आणि हीच वाघनख घेऊन उद्याच्या निवडणुकीत हा जो अब्दाली आपल्यावरती चालून आलेला आहे, होय मी त्याला आजपासून अब्दाली म्हणतोय, अहमद शाह अब्दाली म्हणतोय. मला तुम्ही नकली संतान म्हणता तेव्हा लाज नाही वाटत? मला तुम्ही औरंगजेबाचा फॅन क्लब म्हणताना तुमची जीभ नाही अडखळत? मग तुम्ही अहमद शाह अब्दाली असाल आणि आहातच तर मी कशाला घाबरू? हा अहमद शाह अब्दाली पाहिजे का मी पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमान पायदळी तुडवणारा अब्दाली पाहिजे, औरंगजेब पाहिजे का छत्रपतींचा महाराष्ट्र हा अभिमानाने स्वाभिमानाने हा असा धगधगत्या निखाऱ्यासारखा भगवा हातामध्ये घेऊन नाचणारा शिवसैनिक पाहिजे हे तुम्ही ठरवायचंय. आणि आजचं हे संकलन खूप चांगलं झाले. ही मशाल आता घरोघरी घेऊन जायची आहे. अनेक ठिकाणी मला कल्पना आहे की आपल्या शाखांच्या बोर्डवरती आज देखील धनुष्यबाण आहे. नाही, आता तिकडे मला मशाल पाहिजे. आणि मशाल केवळ बोर्डवर नकोय, मशाल ही आपल्या हृदयात धगधगती पाहिजे. आणि आणखीन एक सांगतो, हे फार छान केलेलं आहे, ह्याच्यात कुठेही काही चूक नाहीये, फक्त एक कमी आहे, तो म्हणजे शिवसेनेचा वाघ, जो मुनगट्टीवारकडे नाहीये, जो भाजपकडे नाहीये. तुम्ही नख घेऊन बसा, पण वाघ माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे आम्हाला ती भीती दाखवू नका. ही निवडणूक तुम्ही कधीही घ्या, ठीक आहे, पावसाचं थैमान आहे, पण त्याच्यानंतर पावसाचं थैमान झाल्यानंतर भगव्याचं थैमान सुरू होईल, भगवं वादळ या महाराष्ट्रामध्ये येईल. आणि अमित शहाना सांगतोय, अब्दालीला सांगतोय की या लोकसभेत जेवढे वळ तुमच्यावरती उमटलेत त्याच्यापेक्षा, जसं संजय तुम्ही बोललात ना, शिवसेना प्रमुख म्हणायचे की माझ्या पाठीवरती आता एवढे वार झालेत की वार करायला जागा नाही, तसं या विधानसभेच्या निकालानंतर अब्दाली तुमच्या भाजपवरती एवढे वळ उठतील की पुन्हा वळ उठवायला जागा शिल्लक नसेल.
आणि मग तुमची वळवळ ही महाराष्ट्रामध्ये कायमची गाडली गेलेली असेल आणि ती गाडण्यासाठी सज्ज व्हा, हातामध्ये मशाल घ्या आणि ह्या चोर बाजाराला, दरोडेखोरांना जसं औरंगजेबाची कबर तिकडे आपण बांधली तशीच भाजपची राजकीय कबर या महाराष्ट्रामध्ये बांधा. जय हिंद, जय महाराष्ट्र.